नमस्कार, आजची रेसिपी आहे लिंबाचे चटपटीत चटकदार आंबट गोड लोणचे. लिंबाचे लोणचे तयार करण्यासाठी इथे मी 7 लिंबू घेतलेले आहेत. लिंबू पाण्याने स्वच्छ धुवून त्यानंतर रुमालाने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. लिंबाला कुठेही पाण्याचा अंश राहायला नको. आणि त्यानंतर लिंबाच्या 8 फोडी अशा पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. लिंबाच्या फोडी केल्यानंतर फोडींमधलं बी काढून टाकायचं आहे, नाहीतर लोणच्याला कडवटपणा येतो. तर इथे सर्व लिंबाच्या फोडी करून झालेल्या आहेत. आणि त्यानंतर गॅसवरती कुकर ठेवलेला आहे. कुकर गरम झाल्यानंतर 1 चम्मच तेल घालायचं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर लिंबाच्या बारीक केलेल्या फोडी घालायच्या आहेत आणि चम्मचने मिक्स करायचे आहेत. काही सेकंद लिंबाच्या फोडी तेलामध्ये परतल्यानंतर कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती एक शिट्टी करायची आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई हलकी गरम झाल्यानंतर शिजवून घेतलेल्या लिंबाच्या फोडी घालायच्या आहेत. लिंबाच्या फोडींमध्ये आवडीनुसार साखर घालायची आहे. तुम्ही साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. आणि त्यानंतर साखर लिंबाच्या फोडीमध्ये मिक्स करायची आहे आणि 1 ते 2 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून चम्मचने मिक्स करत जायचं आहे. आता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी 1 चम्मच मीठ घातलेला आहे आणि 2 चम्मच तिखट घातलेला आहे. मिक्स करायचं आहे. तुम्ही या लिंबाच्या लोणच्यामध्ये लोणच्याचा मसालासुद्धा घालू शकता. चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर मीडियम गॅसवरती 2 ते 3 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे आणि अधूनमधून चम्मचने मिक्स करत जायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये लोणच्याला किती छान असा रंग आलेला आहे.
आणि इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. रशालाही दाटसरपणा आलेला आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर पुन्हा पुन्हा दाटसरपणा येतो. तर हे लोणचं तुम्ही काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्यायचं आहे. हे लोणचं थोडे दिवस मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तर ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी